निवडणूक आयोगाचा आणि प्रशासन जे आहे त्यांचा निषेध करण्यासाठी आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत. बाळासाहेब असतील, आमचे बोराटे असतील किंवा प्रफुल्ल असतील, आम्ही तुम्हाला काही गोष्टी सांगितलेल्याच आहेत, पण आणखीन एक तुम्हाला ह्या ठिकाणी सांगू शकतो की एक माणूस जिवंत माणूस आहे, पण त्याच्या नावापुढे मयत लिहिलं. बरोबर ना? मयत म्हणजे असे म्हणजे बीएलओ जे काम करतात, स्थळ पाणी करतात का नाही करतात, बीएलओनी काम केलं का नाही केलंय, प्रत्येक घरात जाऊन त्यांनी ते आधार कार्ड चेक करून या बीएलओचं काम आहे. आणि बीएलओनी काय केलंय, नुसतं विधानसभेला जी यादी होती तीच यादी ऍड करून त्याच्यात पुढची नावं ऍड केली. आणि आपले नगरपालिकेचे जे लोक समोर काम करत होते त्यांच्या अंडरमध्ये, त्यांनी पण तीच नावं तिथे पुढे नेली आणि जसं नाव भेटेल तसा इंदिरानगर दिसला इंदिरानगरमध्ये टाक. त्यांनी त्याची खात्री करून घ्यायला पाहिजे होती का हा नाव कुठल्या ह्याच्यात
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
नाही. तर असे म्हणजे तुम्ही बघा, अख्ख्या लोणावळ्यात प्रत्येकाचं नाव कुठल्याही प्रभागात गेलेले. आणि खास करून तुम्हाला सांगतो, आमची एक त्याच्यात शंका आहे, शंभर टक्के शंका आहे का ह्याच्यात खूप मोठा म्हणजे काहीतरी गोंधळ झालेला आहे. आणि खास करून आमचे आठ आणि नऊ प्रभाग, प्रभाग क्रमांक आठ आणि नऊ याच्यात अचानक म्हणजे हजार मतं वाढलेली आहे. आम्ही जेव्हा चौकशी केली तर आम्हाला असं सांगण्यात आलं का ही दाट वस्ती आहे, इथे लोकसंख्या अचानक वाढली. अरे दाट वस्ती म्हणजे आठ आणि म्हणजे हा हुडको परिसर आणि इंदिरानगर आणि गावठाण म्हणजे नऊ नंबर, आणि ही दाट वस्ती आहे का? इथे लोकसंख्या कशी वाढणार? याला लागून भांगरवाडी आहे, अनेक बिल्डिंग तिकडे झालेली आहे, तिथे लोकसंख्या वाढली नाही, तिथे मतदार वाढले नाही, पण ह्या दोन वार्डात मतदार वाढलेले आहेत. असे अनेक प्रकार आहेत. यांनी स्थळ पाणी कुठल्याही प्रकारचं बीएलओनी केलेलं नाहीये. डायरेक्ट म्हणजे जसं आलं तसं त्यांनी त्या मला वाटतं त्या सिस्टम मध्ये अपलोड केलेले, म्हणून हा कारभार म्हणजे अनागोंदी कारभार झालेला आहे. आम्ही ह्या ठिकाणी एवढीच मागणी करतो का प्रशासन असेल, निवडणूक आयोग असेल, जोपर्यंत हे यादा याद्यांची सुधारणा होत नाही त्यांनी तोपर्यंत यादी डिक्लेअर करू नये आणि तोपर्यंत निवडणूक पण घेऊ नये. यादी सुधार त्यांनी यादीची सुधारणा करावी, पहिले सर्व स्थळ पाणी करावे प्रत्येक ठिकाणी. आता त्यांचं असं म्हणणं आहे की तुमच्या जर लक्षात असेल तर तुम्ही आमच्या निदर्शनास आणून द्या, आम्ही त्याची स्थळ पाणी. आता आमचं तेरा प्रभागात आम्ही काय आमचं काम आहे का ते बघायचं? बीएलओ आहे नगरपालिकेचे लोक, त्यांनी ते करायला पाहिजे होतं. ठीक आहे, आता सतरा तारीख शेवटची होती, आता कायदेशीर काय होऊ शकत नाही, पण हे त्यांच्या निदर्शनास आम्ही आणून दिलंय, तसं पत्र पण त्यांना दिलंय. परत त्यांना आम्ही एकदा हा डिमांड करतो की त्यांनी त्यांनी यादी सुधारणा करावी आणि मगच ती यादी प्रसिद्ध करावी. यानंतर आम्ही
सर्व बेकायदेशीर आणि चुकीच्या ज्या याद्या आहेत त्याची या ठिकाणी आम्ही जाहीर निषेध म्हणून होळी करत आहोत.
त्याला जाळून या ठिकाणी निषेध करणार आहोत.
निवडणूक आहे, आपण गेल्या आठ दहा दिवसापासून बघत आहोत का याद्यामध्ये एवढं घोळ झालेला आहे. लोकांची नावं, एखादा चार नंबर मध्ये राहणारा माणूस त्याचं नाव आठ नंबर मध्ये आलेला आहे, सात नंबर मध्ये राहणारा तो नऊ नंबर मध्ये गेलेला आहे. म्हणजे अनेक ठिकाणी खंडाळ्याच्या माणसाचे नाव टुमार्लीमध्ये, वाकसई, वर्सोली, अनेक ठिकाणचे ग्रामीण एरियाचे नाव सुद्धा या ठिकाणी आलेले आहे. आणि काय दोन तीन वार्ड तर अचानक हजार मतं वाढलेली आहे आठ दिवसात. तर त्याचा निषेध करण्यासाठी जे अनागोंदी का कारभार चालू आहे, निवडणूक आयोग असेल आणि त्यांच्या मार्फत जे बीएलओ काम करतात आणि नगरपालिकेचे जे कर्मचारी असतात त्यांचा जो इथे प्रशासनाचा काम चालू आहे त्याचा निषेध करण्यासाठी आपण आम्ही शरदचंद्र पवार पक्षातर्फे या ठिकाणी जमलेलो आहे. मी बाळासाहेबांना विनंती करतो की त्यांनी दोन.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.